श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला दसऱ्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पाठीमागे लागलेले दारिद्र्य, साडीसाती, नकारात्मकता हे कायमचे दूर होईल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, दसऱ्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये महत्त्वाची अशी एक वस्तू आहे ती टाकायची आहे, ती चुकवून चालणार नाही. मग ती कोणती वस्तू आहे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे त्याचबद्दल तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्यापूर्वी दसऱ्याबद्दल देखील थोडक्यात जाणून घेऊयात. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता सगळ्यात अगोदर विजयादशमी, दसरा. दसरा हा शब्दच दस आणि हरा या दोन शब्दांपासून बनलेला आहे, जिथे दस म्हणजे दहा डोके असलेला रावण आणि हरा म्हणजे पराभव. तर बघा, या दिवशी रावण दहन देखील असते. तर आता अश्विन शुक्ल दशमीला दसरा हा सण साजरा करतात. या तिथीलाच विजयादशमी देखील म्हणतात. नवरात्र म्हणजे नवरात्री समाप्तीचा दिवस हा सण असतो. काही घराण्यात नवरात्र नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला उठवतात, तर काही जण दसऱ्याला उठवतात. या दिवशी विशेष तुम्हाला सांगते, सीमोल्लंघन करण्याला खूप महत्त्व आहे. शस्त्रपूजा असते, देवीची पूजा असते. दसरा हा चार मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मुहूर्त आहे, म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असं म्हटलं जातं बघा. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्यासाठी या दिवशी मुहूर्त पाहिला जात नाही, कारण की हा दिवसच सर्व शुभ कामांसाठी अतिशय पवित्र तिथी आहे बघा. दसरा हा सण खूप म्हणजे तसं पाहिलं तर मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो, रावण दहन केले जाते. आता दसरा म्हणजे सीमोल्लंघनाचा दिवस. आता सीमोल्लंघन म्हणजे सीमा ओलांडणे. आता सरस्वती आणि लक्ष्मी म्हणजे ज्ञान आणि धन यांची उपासना करायची आहे, त्यांची प्राप्ती करायची आहे. सीमा ओलांडायची आहे म्हणजे प्रगतीच्या मार्गात एक पाऊल पुढे टाकायचे आहे. तर बघा, दसरा साजरा केल्यासारखे होईल. खरे सोने आपल्या हाती लागेल. दसऱ्याच्या दिवशी सोने लुटतात ही जी पद्धत पडली त्यामागे देखील कथा आहेत बघा. आता साडेतीन मुहूर्तापैकी हा जो एक मुहूर्त आहे आणि खूप मोठा हा सण आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती यांचा हा विजयोत्सव नवरात्रीतील सेवेने पूर्ण होतो. लहान मुलांना विद्यादानाचा हा मुहूर्त आहे आणि वडिलांनी मुलांच्या जिभेवर अगदी शक्य झालं तर सोन्याने ओम काढावे व मुलांकडून एका तांब्याच्या तामणात तांदूळ पसरून अगदी बोटाने देखील आपण काढलं तरी देखील चालेल. असं म्हणजे या दिवशी पूजा करतात, कारण की दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा असा हा दसरा सण आहे. तसेच दसऱ्याच्या दिवशी आपट्यांची पानं देखील सोनं म्हणून एकमेकांना देतात. पान नीट पाहाल तर हे हृदयाच्या आकाराचे असते, त्याचे दोन भाग असतात पण ते एकमेकांना जोडलेले असतात. जणू ते सांगत असतं बघा, दोन हृदय एकमेकांशी प्रेमाने जोडा, प्रेमाने एकत्र या. पानांच्या रूपाने आपण आपली मने जुळवावेत आणि सोन्याच्या श्रीमंतीपेक्षा हृदयाची श्रीमंती अधिक मोलाची असते. तर बघा, अशा प्रकारे आपण दसऱ्याबद्दल मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे बघा, सगळ्यात म्हणजे पवित्र. आणि आता तुम्हाला सांगते, त्यानंतर आपल्याला आता म्हणजे नऊ दिवस आपण नवदुर्गेचेच पूजन केलेले आहे. मग देवी आलीच, लक्ष्मी आली, सरस्वती आली, मा दुर्गा आली. मग आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद देखील टाकायची आहे. तसेच आपल्यातली नकारात्मकता दूर करण्यासाठी खडे मीठ टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपट्याची पानं आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्या दिवशी आपल्याला आपट्याची पान टाकूनच स्नान करायचं आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हा जो एक महत्त्वाचा उपाय आहे तो करायचा आहे बघा. खूप मोठं मुहूर्त असतं, साडेतीन मुहूर्तापैकी हा जो दिवस आहे तो शुभ मानला जातो. त्यामुळे आणि बघा, दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला एक सोनं म्हणूनच महत्त्व आहे. आपण एकमेकांना सोनं म्हणून देतो, त्यामुळे आपल्याला दस त्या दिवशी आपट्याचे पानं टाकून स्नान करायचं आहे. अशा प्रकारे अगदी छोटासा उपाय आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.